पाणी हा चित्रपट सत्यकथेवर आधारित आहे. प्रेम कहाणी आहे. नागदरवाडीत, नांदेड नांदेड जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव आहे नागदरवाडी. तिथे एक साधा सामान्य गरीब माणूस हनुमंत केंद्रे, त्या गावात कोणी आपल्या मुलीला लग्नाला देत नव्हतं, कोणाची तिकडे लग्नच होत नव्हती. हनुमंत केंद्रे हा एक गरीब माणूस, त्याची एंगेजमेंट झाली एका मुलीबरोबर, ती नांदेडजवळच्या एका गावात राहत होती. आणि जेव्हा त्यांना कळलं की ह्या गावात पाण्याची टंचाई आहे नागदरवाडीत, तेव्हा त्यांनी लग्न मोडलं. आता लग्न मोडणं काय नागदरवाडीत ह्या गावात नवीन गोष्ट नव्हती, पण हा हनुमंत केंद्रे वेगळ्या मातीचा होता. तो जाऊन त्या मुलीला भेटला आणि तिला बोलला की मला तुमच्या संगच लगीन करायचं आहे, पण मी तेव्हाच करीन जेव्हा माझ्या गावात पाणी असेल. तुम्ही थांबाल का माझ्यासाठी तवर? आणि पुढे काय झालं ही गोष्ट आहे पाणी आमच्या ह्या चित्रपटाची.